पोलीस वसाहत समोरच वृद्धाची दगडाने ठेचून हत्या. वर्धा जिल्ह्यात दिवसाढवळ्या देवळी शहरातील पोलीस वसाहतीसमोर सोनेगाव आबाजी रोडवर एका तरुणाने दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने दगडाने ठेचून एका वृद्धाची हत्या केल्याची धक्कादायक घटना चोवीस जूनच्या दुपारी तीन वाजता घडली आहे. विनोद भरणे वय पंचावन्न वर्ष, राहणार सोनेगाव आबाजी असे या हत्याकांडात मृत पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी आरोपीस हटकले असता आरोपीने सुनीता ठाकरे वय पंचावन्न वर्ष यांच्या मानेवर दगड मारून त्यांना गंभीर जखमी केले. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून या घटनेतील जखमी महिलेस अधिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु या घटनेवरून शहरात गुन्हेगारांना पोलिसाचा धाकच उरला नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. अशीच एक घटना काही महिन्या अगोदर चंद्रकौशल्य सभागृह लॉन येथे घडली होती. त्यामुळे वर्धा पोलिसांच्या कामगिरीवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, वर्धा.
तुम्ही कोणत्या गावच्या होय? आम्ही सोनेगावची माझ घरापासचा होय ना तो.
भरणे, विनोद भरणे.
विनोद भरण्याला मारला तो भराडी होय म्हणते ना.
नाही, ते पोरगं कोण आहे? काऊन पण मारलं कोण त्यानं?
आजी तिकडे कोणासोबत झाला असं याले नाही का गोष्टी गोष्टी काय मारूनच टाकलं त्यानं.
तिकडं कोणा संग झालं का?
बापरे, कोणाला हटकता नाही येत.
आणि ह्या ऑटो पाची वाट पाहत आहे जी हे दोघे गावले जासाठी म्हणून इथं.
बाबा ते हॅलो, विनोद भरण्याला मारलं.
कोण पोरगं कोण आहे पण ते?
भराडी होय, भराडी भराडी.
पोलीस लोक लवकर येत नाही बाई अशा याच्यामध्ये.
फोन केला का पोलीस लोकांले?
केला ना त्या बाबून फोन केला ना, त्या बाबून फोन लावला ना.
तो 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 पोलीसवाला आला.
ते पोलीसवाले साले असेच राहते. इच्छा इथं कोर्टावर असून साले येत नाही.
अरे कोणा इच्छा इथं हाय तरी वा रे वा.
कोण आहे इथं? पाय मार.
अरे देवा, त्याचाच केला रे त्याले.
ए तिकडे बाय.
त्याचा.
आगे बाबा, आगे बाबा कुठे तिकडे ना.